मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्यात. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
या योजनेनुसार फॉर्म भरून मला पंधरा ऑगस्टला माझ्या खात्यात तीन हजार रुपये पडले, तर मला इतका आनंद झाला की या पैशाने मी माझा बचत करून मुलांच्या शिक्षणासाठी उपयोग करू शकते किंवा घरात म्हणजे पोषण आहारसाठी सुद्धा मी याचा उपयोग करू शकते.
मुख्यमंत्र्यांनी जी योजना काढली आहे ती आमच्या सर्वसाधारण लोकांना, जे आम्ही घरे म्हणजे घरच्या जे घरेलू महिला आहे त्यांना हे जे आमच्या आर्थिक आर्थिक कंडिशन सुधारण्यासाठी खूप उपयोगी आहे. आणि खूप खूप धन्यवाद स म्हणजे शिंदे सरांचं की आमच्यासाठी आमचा विचार केला आणि जे आमच्यासाठी जी योजना काढली आणि जे आमच्या आता जसं ती पंधराशे रुपये येतात, जे आज आता आम्हाला तीन हजार मिळाले, त्या पैशामध्ये आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये सहाय्य होणार आणि आरोग्य त्यांच्या आरोग्यासाठी पण हे पैसे कामी येणार.
तुम्हाला काय सांगू आता, हे तीन हजार रुपये माझे बँकेच्या खात्यात आल्यानंतर मला लई म्हणजे लई म्हणजे लई आनंद झालेला आहे. कारण पहिलं माझ्या खात्यामध्ये एकच दोनच रुपये असायचे आणि आता हे तीन हजार रुपयाचं काय करू आणि काय नाही असं झालं. साडी घेऊ का काय करू, पोरांना स-, पोरांना कपडे घेऊ का फिरायला जाऊ का देवाला जाऊ, पण नवऱ्याला नाही देणार हा. हे तीन हजार माझे हक्काचे माझ्या मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे.